नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. सव्वीस जुलै शुक्रवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात दूध आणि दुग्धजन्य पदार्थातील भेसळ करणाऱ्यांविरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला आहे. दुधातील भेसळ रोखण्यासाठी एम पी डी एपेक्षाही कठोर असा राज्याचा स्वतंत्र कायदा करावा. अन्नपदार्थातील भेसळखोरांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल व्हावा, यासाठी केंद्राला शिफारस करण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. राज्यातील दुधातील भेसळखोरांविरोधात अन्न व औषध प्रशासन आणि दुग्ध व्यवसाय विकास विभाग यांनी संयुक्त मोहीम प्रभावीपणे राबवावी, अशी भेसळ करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या वादात उडी घेतली आहे. त्यांनी आता थेट ओबीसींची बाजू घेतली आहे. यासाठी ते आरक्षण बचाव रॅलीही काढणार आहेत. या रॅलीमध्ये आपण शरद पवार आणि छगन भुजबळ या दोन्ही नेत्यांना आमंत्रित केल्याचे प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केले आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू शकत नाही, जरी मिळाले तरी ते कोर्टात टिकू शकत नाही, असेही त्यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र शासनाने भरड धान्य खरेदी अंतर्गत ज्वारीची खरेदी केली आहे. ऑगस्ट महिन्यापासून स्वस्त धान्य दुकानातून ज्वारीचे वितरण केले जाणार आहे. त्यामुळे पात्र शिधापत्रिकाधारकांना आता पोळीऐवजी भाकरीची चव घ्यावी लागणार आहे. पुढील किमान दोन ते तीन महिने तरी स्वस्त धान्य दुकानातून गव्हाऐवजी ज्वारीचेच वितरण पात्र शिधापत्रिकाधारकांवर केले जाणार आहे. वाशिम जिल्हा पुरवठा विभागाकडून घेतलेल्या माहितीनुसार हे स्पष्ट झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील मेंढपाळांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा आणि मेंढपाळ लाभार्थींना रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपणा दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना दोन हजार सतरा वर्षापासून सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थींना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून आता आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान दिले जाणार आहे. तसेच ऑन ड्युटी असताना अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपयांची मदत केली जाणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांसाठी मोठा दिलासा आहे.